एक यशस्वी पालकत्व आणि सुजाण पालकत्व जर साध्य करायचं असेल तर त्याच्याबद्दल मुद्देसूद Guidance घेऊन आम्ही ही व्हिडिओची मालिका करत आहोत. ही व्हिडिओची मालिका तुम्हाला कशी वाटली त्याच्याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आमचा यूट्यूबचा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की लगेच त्याच्याबद्दल माहिती मिळेल. एक टप्पा असा असतो, पहिला टप्पा आपण बघितला ज्याच्यामध्ये पालक आणि बालक कायम सतत एकत्र असतात. त्यावेळी त्यांना कशी शिस्त लावायची, त्यावेळी त्यांच्याशी कसं बोलायचं ह्याच्याबद्दल आपण बघितलंच. पण जो दुसरा टप्पा असतो ज्याच्यामध्ये पालक बालक कधी एकत्र असतात कधी नसतात, त्याच्यामधला एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आदर. आदर आपण कसा लोकांचा ठेवतो हे मुलं आपल्याकडे बघून शिकतात. प्रत्येक व्यक्तीला आपण अहो जाहो म्हटलं किंवा तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल, आपल्या घरातली बाई, आपल्याकडे येणारा दूधवाला, भाजीवाला बाई, भाजीवाली बाई किंवा भाजीवाला किंवा आजूबाजूला आपण लोकांशी कसं बोलतो हे मुलं अगदी जवळनं बघत असतात आणि मुलं तशीच बोलायला लागतात इतर लोकांशी. हे तुम्हाला कळणार नाही. तुम्हाला अनेक वेळा असं वाटेल की आपल्या मुलाला काही मॅनर्स नाही, पण जेव्हा तुमच्या मैत्रिणीला तुमचं मूल भेटेल किंवा इतर कोणाला तुमचं मूल भेटेल आणि ते येऊन आपल्याला सांगतील की हो तुमच्या मुलाला किती छान मॅनर्स आहे, किती छान अदबीने बोलतो, तेव्हा तुम्हाला काय वाटेल? होईल की नाही हो कॉलर टाईट? तर तेच आपल्या वागणुकीमधनं आपण जर असं बोललो, आदराने बोललो ना, तर मुलं तसंच बोलतात. आता बघा, अनेक घरं आमच्याकडे प्रश्न येत आहेत. हे प्रश्न अगदी ज्वलंत प्रश्न आहेत. आजी आजोबांना सुद्धा मी ह्याच्यामध्ये सल्ला देणार आहे, आजी आजोबांनी कसं वागायचं. तर आजी आजोबा जेव्हा घरात असतात तेव्हा अनेक वेळा त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं आपल्याला पटत नाही. पण पालक हो काय करायचं माहितीये का, आजी आजोबा आणि तुम्ही पालक, मुलं गेलेली असताना शाळेत तुम्ही एक तुमची मीटिंग घ्यायची आणि मुलांच्या समोर तुम्ही प्रोजेक्ट कसं करायचं हे तुम्ही एकमेकांना सांगायचं. खास करून बायका, आई आज सासूशी बोलतील प्रेमाने, पण आतमध्ये येऊन ओट्याशी स्वयंपाक करताना काय करत हो, मला असंच बोलतात, मला तसंच करतात, असं बोलताना मुलं तुमच्याकडे बघतायत एवढं लक्षात ठेवा आणि तेच मुलं कॉपी करतील. म्हणून पहिल्यांदा तुमची वृत्ती एक सरळ ठेवा. आई, आजी आजोबा किंवा आई वडील जे कोण असतील त्यांच्याशी तुम्ही हे पहिल्यांदा डिस्कस करा की आपण मुलांना शिस्त लावत असताना आपण सगळ्यांनी एक व्हायचंय. मुलांना आपण एका बाजूला होऊन शिस्त लावायची. त्यांना एक आजी आजोबा जाऊन देताय, जाऊ दे, ये मी तुला देते बिस्किट, आई देत नाही ना, ये मी देते, हे आजी आजोबांनी अजिबात करायचं नाहीये. पुढच्या व्हिडिओमध्ये आजी आजोबांसाठी पथ्य घेऊन मी येत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा किंवा वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ग्रुपमध्ये ते विचारायला विसरू नका.